नमस्ते नमस्ते. आपण याच्या आधी भरपूर काही चॅप्टर पाहिले. मी वाल्मिकी रामायण वाचून दाखवते. माझा हाच उद्देश असतो कायम की प्रत्येकापर्यंत हे रामायण गेले पाहिजे, प्रत्येकाला समजले पाहिजे. आपल्याला एवढा टाईम नसतो, आपण जॉब करत असतो सगळं काही, पण हे ऑडिओद्वारे पण आपण हा व्हिडिओ ऐकू शकतो. तर आपण नंतर पाहूयात. याच्या आधी आपण भरपूर काही पाहिलं. रामाचे मातृप्रेम, सीताप्रेम, पितृप्रेम, परत त्यांचे बंधुप्रेम, लक्ष्मण, राम, भरत, परत त्यांच्या कैकेयी, तारा, म्हणजे जे काही स्त्रिया होत्या त्या सीतामा, मंथरा ह्यांची जे काही त्या कशा होत्या स्वभावाने, हे सगळं पाहिलं. सीता स्वयंवर पाहिला, परत शूर्पणखा ही राक्षसी आली त्यावेळेस काय झाले, हे सगळे प्रसंग आपण याच्या आधी पाहिलेले आहोत. आता हा नवीन आहे की बालकांड म्हणजे काय आहे हे समजून घेऊया. वाल्मिकी रामायणात एकूण 7 कांडामध्ये विभागलेले असून पहिल्या कांडाचे नाव बालकांड असे आहे. हे कांड एकूण 76 सर्गांचे आहे. प्रारंभी वाल्मिकी आपल्या नियोजित काव्यासाठी नायक कोणाला करावे असा प्रश्न महर्षी नारदांना करतात. नारद त्यांना इक्ष्वाकू कुळातील श्रीरामचंद्रांचे नाव सांगतात. आता हे आहे <clears throat> बालकांड काय होते, त्याची रूपरेखा आहे. आपण एवढं डिटेलमध्ये त्याचं इम्पॉर्टंट आहे तेवढंच आपण वाचूयात. तर आपण बालकांड जे आहे बघा इथं, बालकांड नारदाकडून श्रीरामचरित्र कथन. महान तपस्वी ऋषी वाल्मिकींनी श्रेष्ठ मुनींना प्रश्न केला. महान तपस्वी ऋषी जे होते वाल्मिकी, त्यांनी श्रेष्ठ मुनींना काय प्रश्न केला? हे मुनिवर, या जगात अत्यंत गुणी, वीर्यवान, धर्म जाणणारा, कृतज्ञ, सत्यवचनी, दृढ प्रतिज्ञ, सद्वर्तनी, विद्वान, शक्तिमान, सुंदर, विवेकी, संयमी, तेजस्वी, कांतिमान असा पुरुष कोण आहे? मला कृपया सांगा. हा प्रश्न कोणी केला की महान तपस्वी ऋषी वाल्मिकींनी श्रेष्ठ मुनींना केला की ह्या जगात अत्यंत गुणी, वीर्यवान, धर्म जाणणारा, कृतज्ञ, सत्यवचनी, दृढ प्रतिज्ञ, सद्वर्तनी, विद्वान, शक्तिमान, सुंदर, विवेकी, संयमी, म्हणजे सगळे जे गुण आहेत असा कांतिमान असा पुरुष कोण आहे मला सांगा. महर्षी वाल्मिकींच्या प्रश्नाचे उत्तर देताना मुनी नारदजी म्हणाले, हे इतके गुण एका ठिकाणी मिळणे कठीण तरी मी सांगतो. इक्ष्वाकू वंशात जन्मलेला राजा राम वरील गुणांनी युक्त आहे. हा पुरुष म्हणजे खरोखरच दुर्मिळ गुणांचा समुच्चय आहे. त्याचे शरीरही सुडौल प्रमाणबद्ध आहे. तो तेजस्वी शूर आहे. श्रीराम सुलक्षणी, सत्यवचनी, प्रजाहित दक्ष आहेत. ते मनोनिग्रही, जितेंद्रिय, ज्ञानी, यशस्वी असून विद्यासंपन्न, धर्मरक्षक आहेत.
पहा, रामांचं वर्णन किती छान केले त्यांनी. वेद वेदांत जाणणारे, धनुर्वेदात पारंगत आहेत. ते संभाषण चतुर असून अतिशय लोकप्रिय आहेत. आईला आनंद देणारे श्रीराम साधूंनाही सन्मानाने वागवतात. त्यांचे बल विष्णूप्रमाणे तर क्षमा पृथ्वीप्रमाणे आहे. त्यागात कुबेर तर दानात धर्मराज आहेत. असे उत्तम गुणी, पराक्रमी, प्रजा हितदक्ष राम आपले वडील दशरथाचेही अतिशय लाडके पुत्र आहेत. त्यांनी प्रजेचे हित दृष्टीसमोर ठेवून श्रीरामांना युवराज्याभिषेक करायचे ठरवले.